नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
आई भिजविशी डोळे उधळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषःकाल. सरणावरती पेटतात आज आमुची प्रेते, सरणावरती पेटतात आज आमुची प्रेते. खरोखरच भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास व क्रांतिकारकांची शौर्यगाथा ही इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावी अशीच आहे. महात्मा गांधीजींनी 1942 रोजी दिलेला चले जावच्या आदेशाने संपूर्ण देशभर क्रांतीची मशाल पेटली. अशीच एक मशाल रायगड जिल्ह्यातील माथेरान येथील veerbhaikotwal यांच्या मनात पेटली होती. veerbhaikotwal यांचा जन्म माथेरान येथील नाभिक समाजातील एका गरीब कुटुंबात 1 डिसेंबर 1912 रोजी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण त्यांनी माथेरान येथेच केले. पुढील शिक्षणासाठी ते पुण्यात गेले. त्यानंतर त्यांनी पुण्यामध्ये लोकमान्यांच्या विचारांचा खूप दबदबा होता. त्यांनी क्रांतिकारकांची प्रेरणा घेतली व स्वातंत्र्य चळवळीत उडी घेतली. त्यांनी पुणा सोडले व थेट मुंबईला निघाले. मुंबईत जाऊन त्यांनी काँग्रेस भवनमध्ये आपले नाव दाखल स्वयंसेवक म्हणून दाखल केले. त्यानंतर त्यांचे लग्न इंदिरा तिर्लापूरकर यांच्यासोबत लावले. लग्नानंतर पोट चालवण्यासाठी माणगाव येथे त्यांनी नोकरी केली. पण घराची ओढ व गुलामी त्यांना नोकरी करून देत नव्हती. त्यामुळे त्यांनी नोकरी सोडली. आपले वकिलीचे शिक्षण घेऊन वकील झाले. veerbhaikotwal हे बोलके सुधारक नव्हते, तर कर्ते सुधारक होते. त्यांनी क्रांतिकार्यापूर्वीच समाजकार्यही केले होते. धर्म, जात यांपलीकडचे त्यांचे विचार होते. त्यांना लग्नातील उधळपट्टी मान्य नव्हती. त्यामुळे आपल्या बहिणीचे लग्न फक्त आणि फक्त 60-70 रुपयात लावून दिले व सर्व जातीतल्या लोकांना गाव भोजन सहभोजनाचा आनंद मिळवून दिला. त्यांनी आपल्या वकिलीच्या माध्यमातून सावकार व पोलिसांवरून होत असलेल्या अन्यायाविरुद्ध सामान्य माणसांना न्याय मिळवून दिला. त्यांनी शेतकऱ्यांसाठी धान्य कोटीची योजना सुद्धा तयार केली. छोडो भारत या आंदोलनात त्यांनी जे पोल होते, जे विजेचे पोल होते, वीज वाहिन्या हे सर्व पाडण्याची कामं veerbhaikotwal व त्यांच्या सहकाऱ्यांकडे नेमून दिली होती. त्यांनी ही सर्व कामे त्यांच्या सहकाऱ्यांसोबत स्वीकारली.
व त्यांच्या या संघटनेचे नाव आझाद दस्ता असे होते. veerbhaikotwal यांच्या कामांवरती ब्रिटिशांची करडी नजर होती. तेव्हा veerbhaikotwal यांना जो कोण पकडेल त्यांना 5000 रुपयाचे पारितोषिक आहे असे जेव्हा कळले तेव्हा एका फितुराने घात केला व भाईंना हौतात्म्य पत्करावे लागले. भाई खरे होते सिद्धगडावर. सिद्धगड हे खूप आत असं कुणालाही नाही कळणार असं ठिकाण, पण ते ठिकाण त्यांनी सांगितलं. त्या फितुरांचे ठिकाण इंग्रजांना सांगितलं व तिथे ते ठिकाण म्हणजे कसं, तिथे खिंड, अरुंद खिंडी, पाण्याची सोय, राहण्यासाठी घर सर्व होते. तिथे ते 4-5 दिवस मुक्काम करणार होते. पहिली रात्र गेली, पण सकाळी 6च्या सुमारास हिराजी तिथे मशेरी लावत बसला होता. तेव्हा मेलो बाबा मेलो असा आवाज आला त्या व गोळ्यांची वर्षाव चालू झाली. त्यानंतर veerbhaikotwal म्हटले की आत्ता स्वतःचा जीव वाचवा, नंतर याचा सूड घेता येईल व सर्व वरच्या घळीकडे पळत सुटले. तेवढ्यात एक गोळी veerbhaikotwal यांच्या मांडीला लागली, त्यामुळे ते तिथेच झाडाच्या बुंदापाशी बेशुद्ध बसले. नंतर काही वेळांनी पाहिलं की त्या झाडाच्या बुंदापाशी 80 ते 90 गोळ्या लागल्या होत्या आणि ही व्यक्ती भाई कोतवालच आहे हे जेव्हा कळलं तेव्हा त्या इंग्रजांच्या नळ्या veerbhaikotwal यांच्या माथ्याशी लागल्या व त्या बंदुकीने चाव घेतला आणि veerbhaikotwal यांच्या डोक्याचे चिथडे उडाले. आणि असाच एक क्रांतीवीर आपल्या भारत मातेच्या पोटी शहीद झाला. धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.